आज करतोय आपण भगरीचा भात. त्यासाठी मी एक वाटी Bhagar, त्याच एक त्या प्रमाणात म्हणजे एक छोटे तीन बटाटे स्वच्छ धुवून आणि वरची सालं काढून कट करून घेतले. नंतर एक चार पाच हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. एक वाटी दाण्याचं कूट आहे, शेंगादाण्याचं, आणि अगदी त्या भाताच्या मापाने म्हणजे एक चमचाभर मीठ असेल, पोह्याचा चमचा. आता ही Bhagar आपण मस्त भाजून घेऊ, हलकीशी कलर चेंज होईपर्यंत, त्यामुळं छान खमंगपणा येतो. Bhagar ही अशी आपण रोळून घेऊ, जर बारीक खडे वगैरे असतील तर ते बुडाशी राहतात. आता आपण कुकर गॅसवर चढवलाय, गॅस चालू केलाय. आता तूप टाकून घेऊ, कारण आपण उपवासासाठी ही Bhagar करतोय. शेंगादाणा तेल सुद्धा तुम्ही वापरू शकता. कट केलेल्या मिरच्या टाकून घेऊ, थोडंसं हलवून म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होतो. बटाटे पण टाकून घेऊ, म्हणजे दोन. आता आपण हे मीठ पण टाकून घेऊ लगेच. हे बटाट्याच्या फोडी आणि हिरवी मिरची आपण अगदी दोन मिनिट परतून घेतली, मिरचीचा तिखटपणा कमी होतो. आता आपण पाणी घालून घेऊ आणि पाच पाच वाट्या पाणी आपण घातले. आता लगेच आपण यात कूट टाकू, आधी Bhagar पण टाकून घेऊ. आता आपण हे सर्व साहित्य टाकून घेतलंय. गॅस मोठा केलाय, थोडंसं उकळी येऊ देणार आणि नंतर मग उकळी आल्यानंतर झाकण लावून बारीक गॅस करून ठेवू, म्हणजे आपली Bhagar छान मऊ शिजली जाईल. ह्याला मस्त या पाण्याला उकळी आली, आपण सगळीकडून हलवून घेऊ आणि गॅस बारीक करू आणि एक शिट्टी करून घेऊ. तयार आहे आपला एका शिट्टीत वरईचा भात, त्यासोबत ककडी आणि दही. तुम्ही पण ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा.